नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने सोळाशे बेचाळीस कोटी रुपये वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना आता लवकरच म्हणजे एकोणतीस तारखेपर्यंत तो हप्ता दोन हजार रुपये खात्यावर जमा होणार आहे. चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम किसान योजनेचा हप्ता हा पात्र शेतकऱ्याला मिळाला होता. त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा हप्ताही मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. पण के वाय सी केल्यानंतरची अंतिम यादी ही केंद्र शासनाकडून प्राप्त व्हायला बराच उशीर लागला आणि नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाल्यामुळे हा हप्ता मागे राहिला होता. पण आता या हप्त्यासाठीचा निधी सोळाशे बेचाळीस कोटी रुपये हा राज्य शासनाने मंजूर करून हप्ता देण्याचा मार्ग मोकळा केला आहे. आतापर्यंत या योजनेचे पाच हप्ते झाले असून आता येणारा हा हप्ता सहावा असणार आहे. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांना वाढीव बारा हजार ऐवजी पंधरा हजार देण्याचे आश्वासन हे निवडणूक काळात देण्यात आले होते. मात्र दोन हजार पंचवीस सव्वीस या अर्थसंकल्पात यासाठी कोणतीही तरतूद न केल्यामुळे शेतकऱ्यात नाराजी आहे. कारण निवडणुकीआधी दिलेल्या घोषणापैकी अजून एकही घोषणा सत्यात उतरली नाही. कर्जमाफी देतो म्हणाले ते अजून तरी दिलेले नाही. शेतकरी योजनेचे वाढीव पंधरा हजार रुपयेही नाही आणि लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये प्रति महिना देतो म्हणाले होते तेही मिळाले नाही. त्यामुळे सर्व नागरिकात नाराजी पसरत आहे. नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यासाठी निदान दोन हजार रुपये का होईना आता खात्यावर जमा होणार आहेत. शासनाने मोफत वीज घोषणा केली आणि मागील वीज बिल माफ म्हणाले तरीसुद्धा काही शेतकऱ्यांना वीज बिल आल्याची तक्रार आहे. त्यापुढे जाऊन सरकारने शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज मिळावी म्हणून मागेल त्याला सोल सोलार पंप ही योजना आणली. ही योजना आणली खरी, पण पैसे भरून घेऊन सुद्धा अजूनही या सौर पंपाचे वाटप नाही अशा तक्रारी येत आहेत. ज्यांनी पैसे भरले आहेत त्यांना जूनपूर्वी सोलार पंप बसवून देणे गरजेचे आहे, कारण नंतर पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी जायला किंवा पंप साहित्य न्यायला चांगला रस्ता नसतो. त्यामुळे घोषणा केलेल्या योजना आणि त्यांचे वाढीव लाभ लवकरात लवकर द्यावेत असे शेतकऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद.